अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या ध्यास स्वामीचा ह्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक सेवा घेऊन आली आहे. ही सेवा एकवीस दिवसाची आहे. ही अशी सेवा आहे जी अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. ज्यांना शक्य नाही एकवीस दिवसाची करायला ते अकरा दिवससुद्धा करू शकतात. ही सेवा करताना जसे एकवीस दिवसाची सेवा करणार आहोत, जर तुम्ही अकरा दिवस केली तरी त्याचं तितकंच महत्त्व आहे. ही सेवा अत्यंत सोपी अशी पाच ते दहा मिनिटात होऊन जाईल अशी सेवा सांगणार आहे. आज जर तुम्ही व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्हाला हा व्हिडिओ अजिबात समजणार नाही. तर दत्त जयंती ही जी असते ती सर्व दत्तभक्तांची आणि स्वामी सेवेकरांची अत्यंत महत्त्वाचा असा सण असतो. ह्या सणानिमित्त एक अशी सोपी सेवा आहे, ती म्हणजे तुम्ही एकवीस दिवस सेवा करू शकता. शक्य नसेल तर अकरा दिवससुद्धा करू शकता. तर ही सेवा कधीपासून सुरू करायची आहे? तर यंदा दत्त जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर तुम्हाला सात नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करायची आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला खूप फायदे होतात, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जसं कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, कोणाला नोकरी भेटत नसेल, परत त्याच्यानंतर कोणाचे आणखीन काही प्रॉब्लेम्स असतील, अशा अनेक समस्याचे निवारण होईल आणि तुमच्या इच्छा सगळ्या लवकरच पूर्ण होतील. तुम्हाला मातृदोष किंवा पितृदोष असतील तर त्यातूनसुद्धा मुक्तता मिळू शकेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला करायचं आहे बावन्न श्लोकी गुरुचरित्राचे पठण करायचं आहे, ही सेवा करायची आहे. एकवीस दिवस तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत अतिशय सोपी अशी सेवा आहे. कारण सगळ्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही. कोणाची नोकरी असते, कोणाला घर संसार असतो, काहींना लहान बाळ असते, त्यामुळे सगळ्यांना पारायण करायची इच्छा तर फार असते, पण काही अडचणीमुळे ते जमत नाही. त्यामुळे तुम्ही बावन्न श्लोकी गुरुचरित्राची सेवा करू शकतात. ही सेवा अतिशय प्रभावी अशी आहे. तुम्हाला हे पुस्तक पंधरा रुपयापर्यंत भेटू शकतं. हे छोटंसं पुस्तक असतं, ते तुम्हाला कुठल्याही बुक स्टॉलवर तुम्हाला सहज मिळून जाईल.
रोज तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. रोज तुम्हाला त्या ओळी वाचायच्या आहेत. हे वाचायला फक्त तुम्हाला पाच ते दहा मिनटं लागतात. एक महत्त्वाचं म्हणजे आपण कोणती पण सेवा करतो तर ती संकल्पयुक्त करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ अज निश्चितच भेटेल. कसं आणि तसेच तुम्हाला अनुभवसुद्धा भेटतील. तुमची जी पण इच्छा असेल ना ती नक्कीच पूर्ण होणार आहे. ही सेवा करा आणि अनुभव घ्या. ही सेवा करताना पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. कुठलीही एकाच वेळेत तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर समजा तुम्ही सकाळी सेवेला सुरुवात केली असेल तर दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळीच तुम्हाला पठण करायचं आहे. त्या ह्या सेवेसाठी मांडणी करायची अजिबात गरज नाही आहे. एकवीस दिवस ही सेवा तुम्हाला न चुकता करायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एकवीस दिवस करायला अडचण येते, जसं की आपले मासिक धर्म येत असतील, तर तुम्ही ही सेवा थोडी अगोदरपासून सुद्धा करू शकता. जसं की चार नोव्हेंबरपासून सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. संकल्प करताना दत्त महाराजांना म्हणा, दत्त महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि माझी ही इच्छा आहे, पण तुम्ही माझ्यासाठी जे चांगलं केल चांगलं आहे तेच मला तुमच्या इच्छेनुसार द्या. सेवा करण्याची ताकद द्या, इतकीच प्रार्थना करा. तुम्हाला स्वामी महाराज तुमचे इच्छित फळ देणार, तुम्हाला भरभरून देणार. ही सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला एकवीस दिवस जमत नसेल तर अकरा दिवस करा. जर अकरा दिवस जमत नसेल तर सात दिवस तरी करा. अगदी मनापासून करा. तुम्ही जी पण सेवा करणार आहे ती फक्त मनापासून करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे हा विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवूनच ही सेवा करा. तुम्हाला नक्की काहीतरी अनुभव नक्की येणार. तर झालेली सेवा तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.